VITA EXPRESS, सुरुवात नव्या
पोतराज कलावंतांना चोर समजून मारहाण झालेली आहे. तीव्र असं पोतराज कलावंताचं आंदोलन केलं जाईल.
चोर समजून पोतराज कलावंतांना केली जबर मारहाण. नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. दिनांक 24/8/2024 रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास पोतराज कलावंत संदीप विठ्ठल पवार, राहणार येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली आणि सोबत त्यांचे सहकारी पोतराज कलावंत कार्यक्रम करून घरी जात असताना आंबेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी गावातील अज्ञात माणसांनी चोर समजून मारहाण केली. त्यानंतर लगेच Republican Party of India Athawale गटाचे कलाकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय सुनील भाऊ तोरणे पोतराज कलावंत व इतर कलाकारांना सोबत घेऊन धाव घेऊन पीडितांना भेट दिली व चिंचणीवांगी पोलीस ठाणे येथे जाऊन मारहाण झाल्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली. PSI Shelar साहेब व पोलीस अधिकारी यांनी तात्काळ दाद घेऊन सदर आरोपींवरती कारवाई लवकरात लवकर करू असे त्यांनी यावेळी सांगितले. परंतु वाढत्या चोरीचे प्रमाण वाढत असताना गावातील नागरिकांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. परंतु निष्पाप लोकांवरती हात उचलून त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, ही घटना अत्यंत चुकीची घटना आहे. लवकरात लवकर सदर आरोपींवरती कारवाई झाली नाही तर येत्या काही दिवसातच चिंचणीवांगी पोलीस ठाणे येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे कलाकार संघटनेचे अध्यक्ष सुनील भाऊ तोरणे यांनी दिला आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vitha.
मी सुनील तोरणे, पोतराज कलावंत, सांगली जिल्हा अध्यक्ष, RPI Athawale गट. तर या कलाकार संघटनेचं काम करत असून मला काल जी घटना घडली, ह्या घटनेमध्ये दोन पोतराज कलावंत, या पोतराज कलावंतांना चोर समजून मारहाण झालेली आहे. आणि हे कळल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी धाव घेतली तर आमच्या निदर्शनास असं आलं की संदीप विठ्ठल पवार, गाव यदगाव, हा पोतराज आणि त्याचा सहकारी हा कार्यक्रम करून जात असताना, यदगाव आहे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील ते रहिवासी आहे आणि हा कार्यक्रम करून घरी जात असताना गावकऱ्यांनी, इथल्या गावकऱ्यांनी मारहाण केली, चोर समजून मारहाण केली. कुठली खातर जमा न करता त्यांनी मारहाण केले, हे चुकीचं आहे. आणि हे कळाल्यानंतर आमची कलाकार संघटना, मी सुद्धा पोतराज कलावंत आहे, त्या ठिकाणी धाव घेतली आणि तिथं कुटुंबाला भेट देऊन आम्ही तात्काळ चिचणी वांगी पोलीस ठाणे या ठिकाणी जाऊन आम्ही तिथं तक्रार दाखल केली. आणि तक्रार दाखल केल्यानंतर ही जी काय कलाकारावरती अन्याय झालेला आहे, चोर समजून कुठलीही खातर जमा न करता त्यांना चोर समजून जी मारहाण केलेली आहे ही अत्यंत चुकीचं आहे आणि हे कलाकारांचा अध्यक्ष या नात्याने मी याचा जाहीर स्वरूप निषेध करतो आणि ह्या कलाकारांना न्याय मिळाला पाहिजे आणि ही आमची मागणी आहे. आणि जे घटना घडलेली आहे हे आम्ही जाऊन तिथं पत्रव्यवहार त्यांच्याशी केलेला आहे, अर्ज दिलेला आहे, तक्रार दाखल केलेली आहे. त्या आरोपीवरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि जर गुन्हे दाखल नाही झाले तर आमचं RPI Republican Party of India Athawale गटातर्फे तीव्र असं पोतराज कलावंताचं आंदोलन केलं जाईल आणि हे लक्षात घ्यावं. धन्यवाद.